आणि मैत्रिणींनो, आजपासून मी मोठे ब्लॉग्स तयार करायला सुरुवात केली आहे, जे मी यूट्यूबवर टाकणार आहे.
तर आज सकाळी सकाळी मॉर्निंग झालेली आहे.
प्लीज मला लाईक, शेअर आणि सपोर्ट करायला विसरू नका.
मॉर्निंग झालेली आहे आमची.
आणि आज थोडं लेटच उठलो होतो, कारण थोडंसं का घरी आल्यापासून काहीतरी काम चालूच आहे. सो सकाळी सकाळी मला पोहे बनवायचे होते आणि नंतर मी बघितलं तर शेंगदाणे संपलेले, कारण आज मी गावाकडून आलो आहे तर ग्रॉसरी घेतलेली नव्हती. सो पण माझ्याकडे एक जुगाड होता, कारण आमच्या शेतातले शेंगदाणे जे आहेत म्हणजे भुईमुगाचे शेंगा जे माझ्याकडे होत्या, म्हणून मी ते थोड्याशा फोडायला घेतल्या. आणि इकडे बघा विहानलाही मध्ये येऊन त्याला पण प्रॅक्टिस करायची होती, तर बोलतोय मम्मा मला खोलून दे. आणि त्यानंतर मस्त असं त्याला विचारलेलं की बाबू तुला काय खायचं, तर तो बोलतो की मला शिरा खायचा आहे. आणि त्याला आता म्हणजे चा दोन वर्षाचा आहे विहान, पण त्याला सगळे सांगता येतं की मला कुठला पदार्थ खायचा आहे मम्मा, किंवा कुठला पदार्थ बनव.
काय खायचं विहानला?
त्यानंतर दुपारी मस्त त्याला विचारलं तर बोलतोय मला आप्पे खायचे मम्मा.
काय खायचं विहानला?
आणि इकडं दीदीचं मस्त काहीतरी स्टडी चालू होता.
विहानला काय खायचं?
त्यानंतर मस्त असे व्हेजिटेबल कट करून आप्पे बनवले. लकीली माझ्याकडे डोशांचं पीठ उरलेलं होतं आणि त्यामध्ये मी थोडासा रवा आणखी ॲड करून मस्त असे कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता टाकून मस्त जिरा पावडर वगैरे सगळं टाकून मस्त छान बनवलेले आप्पे इतके टेस्टी झाले होते आणि मुलांना तर खूप आवडतात. त्यानंतर घरातलं छोटं मोठं काम हे चालूच होतं. आपलं हाऊस वाईफ म्हटलं की दिवसभर काम संपत नाही, पण काम मात्र दिसत नाही. हे प्रत्येक हाऊसवाईफ असलेल्या महिलेला विचारलेला प्रश्न असतो की घरी काय करता. एनिवे आपण टेन्शन घ्यायचं नाही, मस्त मजेत लाईफ आपली घालवायची. त्यानंतर मस्त असे छोटे छोटे कामं चालू होते. आणि बघा विहान पण माझ्या मागे मागे प्रत्येक गोष्टीला प्रत्येक ठिकाणी येत असतो, त्याला प्रत्येक माझ्या हातातलं काम करायचं असतं. आणि गॅलरीत पळाला आहे, कारण त्याला मी सहसा गॅलरीत एकटं सोडत नाही, पण म्हटलं चला ठीक आहे, मी पण तिथेच आहे. सो माझं लक्ष होतं. आणि त्यानंतर बघू शकता मी इतका मोठा गोंधळ करून ठेवला आहे, ते का तर मी सांगते तुम्हाला. मी विहानच्या पप्पाचे व्हाईट कपडे जेवढे पण होते ते सगळे वॉश केले आणि चुकून मला काय वाटलेलं की माझ्या एका ड्रेसचा कलर आधी गेलेला नव्हता, पण आज कसं काय त्या ड्रेसचा कलर पूर्ण त्या व्हाईट कपड्यांना लागलेला होता. आणि एवढं मोठं वैताग माझ्या डोक्याला झाला होता, कारण विहानच्या पप्पाचा तर ओरडा बसणारच होता. पण ते दोन्हीही कपडे म्हणजे जेवढ्या कपड्यांना लागलं ते सगळे कपडे नवे होते. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर याच्यासाठी काही सजेशन असेल तर प्लीज प्लीज मला सांगा की व्हाईट कपड्यांचा लागलेला कलर कसा काढायचा. त्यानंतर एवढा वैताग करून ठेवलेला, कारण त्याचे पप्पा तर मला ओरडणारच होते आणि मला माहीत होतं की हे व्हाईट कपडे वॉश वेगळे करायला पाहिजे. आणि मी चुकून कसं काय तो ड्रेस टाकला आणि सगळा कलर त्या ड्रेसचा कपड्यांना लागला. त्यानंतर इकडे बघू शकता मस्त आमचा हा झुला जो आहे ह्यो मी विहानसाठीच घेतलेला होता, पण बघा कसं छान असं झुलत असतो, त्याला हवा कुठूनही हवा लागली की तरी तो कंटिन्यू चालूच असतो, खूप छान असतो, मला तर खूप आवडतो. आणि त्याच्यासाठी मी विहानसाठी मी खूप दिवसांचं घेण्याचं ट्राय करत होती, एकदाचा घेऊन टाकला. आणि बघा, बघू शकता मी काय करून ठेवलं आहे उद्योग. आणि सगळे व्हाईट नवीन कपडे जेवढे पण होते ते सगळे पर्पल कलरचे झालेले आहेत आता.
अरे यार.
आणि त्यानंतर इकडे बघा, दोघांनाही कसलाही म्युझिक असलं तरी त्यांचे डान्स, आणि दीदी एक्सरसाइज करत होती पण डान्स थ्रू करत होती, किती छान करते. आणि तिच्या मागे मागे विहान नक्की छानपैकी करतोय. आणि मैत्रिणींनो, त्यानंतर आमच्याकडे आज गेस्ट येणार होते, पण मी काय जास्त प्रिपरेशन केलेलं नव्हतं, तर दोघांनाही आप्पे वगैरे खाऊ घातले आणि गेस्ट येणार होते, तर मी डाळबट्टीचा स्वयंपाक केला होता.
खाली.
तर मैत्रिणींनी मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा पदार्थ आवडतो का, आणि आवडत असेल तर मला प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि इकडे आलेलं होतं माझं पार्सल. असं संपवला आजचा दिवस.